आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
मांगूर नगरी श्री भैरवनाथ यात्रेसाठी सज्ज. यात्रा काळात धार्मिक मनोरंजन स्पर्धेचं आयोजन. दुधगंगा वेदगंगा नदीकाठाच्या तीरावर वसलेलं चंदेरी नगरी म्हणून ओळख असलेलं मांगूर गाव, याच गावाला श्री काळ भैरवनाथ व बाळ भैरवनाथाच्या आशीर्वादामुळे या गावाचं नंदनवन झालेलं आहे. लोक गुण्या गोविंदाने या ठिकाणी राहतात. चैत्र पाडव्यानंतर येणाऱ्या तिसऱ्या रविवारी श्री भैरवनाथाची भव्य यात्रा भरते. कुराडे बंधू, इंग्रोळे बंधू व ग्रामदैवत श्री भैरवनाथाची पालखी व सासनकाठी दुधगंगा नदीमध्ये जलाभिषेकानंतर नदीकाठापासून गावातील मुख्य मार्गावरून श्री भैरवनाथाची पालखी व सासनकाठी वाजत गाजत आणल्या जातात. सासनकाठ्या 3 रविवारी संध्याकाळी भैरवनाथ मंदिरासमोर नाचवल्या जातात व मंदिराभोवती 5 प्रदक्षिणा घातली जाते. यानंतर रविवारपासून या ठिकाणी भव्य यात्रेला सुरुवात होते.
त्याबद्दल एकदम एक नंबर कौल काय होईल आता भक्तांचं त्या कौल उभा झाले 100% होणार. शासन काठी पाडव्या राहिली तर पाडा यात्रापर्यंत काटते उतरत नाही. सरकारांचा मान आहे.
या यात्रेला कुठून कुठून लोक येतात या ठिकाणी भक्तिभावाने येतात?
पुष्कळ लांबपासून येतात.
म्हणजे अगदी कर्नाटक, महाराष्ट्र दोन्ही राज्यातून येतात.
हां, दोन येतात येतात
प्रत्येक वर्षी ही यात्रा मोठ्या उत्साहानं पार पडते.
पार पडते.
यात्रेच्या पहिल्या दिवशी श्री भैरवनाथाची मूर्ती प्रतिष्ठापना झाल्यानंतर कैलासवासी रघुनाथराव माने सरकार यांच्या प्रतिमेचं पूजन वाद्यांच्या गजरात मंदिरामध्ये करण्यात येतं. यात्रेला कर्नाटक, महाराष्ट्र राज्यातील अनेक भाविक भक्त येतात आणि आपल्या नवस पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी दंडवत घालतात. आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होऊ द्या यासाठी भैरवनाथाचा आशीर्वाद घेतात. या 3 दिवसाच्या यात्रा काळात अनेक मनोरंजनाचे कार्यक्रमही या ठिकाणी आयोजित केले जातात. 3 दिवसाच्या कार्यक्रमांमध्ये या ठिकाणी भक्तजन, ग्रामस्थ मोठ्या उत्साहात आनंद उत्सव साजरा करतात.
सांगडे मामा, आपण किती वर्षापासून या ठिकाणी ग्रामदैवत भैरवनाथाची पूजा अर्ची करतात पालखीची?
नमस्कार. आमचा वडील वारल्यापासून, पूर्वी वडिलाकडे होते, वडील वारल्यापासून 60 सालापासून आमच्याकडे आहे. आम्ही याची सेवा करत राहतो.
काय सांगाल या भैरवनाथाच्या एकूण काळ भैरवनाथ, बाळ भैरवनाथ म्हणून सगळीत प्रसिद्ध आहे, या देवाच्या भक्तिभावाबद्दल काय सांगाल आपण?
हा देवाच्या भक्तीवर फार फार लांबून लोक येतात. उत्सव मोठ्या प्रमाणात होतो. याच्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार मानतो, परिवारच्या लोकांचा वगैरे आणि आपले सेवा करणाऱ्या लोकांचा वगैरे.
आणि आपल्या तुम्ही आपले हे घेता की नाही त्याच्यामुळे तुमचा देखील आम्ही आभार मानतो.
ग्रामदैवत श्री भैरवनाथ देवाची यात्रा शनिवार प्रारंभ होत आहे. यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. शनिवारी श्रींचा अभिषेक प्रतिष्ठापना कार्यक्रम पार पडला. कैलासवासी रघुनाथराव नानासो माने भीमबहादूर यांचे फोटोपूजन कार्यक्रम नरसिंगराव माने सरकार, बाबासो माने, शिवाजीराव माने, केदारराव माने, भरत माने, नंदकुमार माने, शिवराज व जयदीप माने, वीरेंद्र माने, इंद्रजीत व संग्राम, पृथ्वीजित माने, ऋतुराज माने, अजिंक्य माने, यशराज माने यांच्यासह मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत होते. सोमवार कुस्ती मैदान होणार असून याचं उद्घाटन यशराज माने यांच्या हस्ते होणार आहे. एकंदरीतच आज या यात्रेची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे.
हां,
आपण किती वर्षापासून या ठिकाणी बिरदेवाच्या पालखीची पूजा करत आहात?
आम्ही आता आमचे आधी वडील करत होतं, त्याच्यानंतर आम्ही आता 10-20 वर्ष झालं करतो.
या यात्रेबद्दल काय सांगाल तुम्ही विशेष मांगूरच्या?
म्हणजे विशेष म्हणजे काय, आमच्या पालख्या जमत्यात आणि परत या भैरवनाथच्या कृपेनं दोन्ही त्या 5 पालख्याचं मिरवणूक निघते, त्याबद्दल आमचं काय हां उत्सुकीनं पाहतो.
अगदी शांततेनं उत्साहानं पार पडते.
महानकार्य न्यूजसाठी मांगूरहून तानाजी बिरनाळे.